बाबा सामान्यतला असामान्य देवमाणूस, प्रचंड कष्टाळू, मायाळू, समजूतदार आणि कर्तव्यदक्ष, शिस्तप्रिय, तसाच शांत स्वभावाचा देवमाणूस. अशा अनेक विशेषणामध्ये माझ्या बाबांचं वर्णन तंतोतंत फिट बसतं. माझे बाबा श्री मोहन रामचंद्र काळे 7 एप्रिल 1947 रोजी सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात मिरडे या गावात जन्माला आले. त्यांचे वडील म्हणजेच माझे आजोबा श्री रामचंद्र मारुती काळे आणि माझी आजी सौ पार्वती रामचंद्र काळे यांच्या पोटी माझ्या बाबांचा जन्म झाला. परिस्थिती बिकट होती, हालाकीची होती, गरिबीची होती, कारण 5 सख्खे भाऊ आणि 4 सख्ख्या बहिणी असा बाबांचा परिवार. मोठी बहीण गंगाबाई कर्वे, 2 नंबर गजराबाई देवकर, 3 नंबर हरिश्चंद्र काळे, 4 नंबर यशोदा देवकर, 5 नंबर विठ्ठल काळे, 6 नंबर मोहन रामचंद्र काळे म्हणजेच माझे बाबा, 7 नंबर रघुनाथ काळे, 8 नंबर बबन काळे आणि सर्वात लहान माझी आत्या 9 नंबरला मालन कासवेत. शिक्षण लहानपणी जेमतेम गावामध्येच 5वीपर्यंत केले, कारण शिक्षण घेण्यासाठी बाबांच्या आईवडिलांची परिस्थिती नव्हती. त्यामुळे शेतामध्ये गुरं राखणं हे बाबांचं काम होतं. फार कमी वयामध्ये गणपतीमध्येच माझे आजोबा म्हणजेच बाबांचे वडील श्री रामचंद्र मारुती काळे हे जग सोडून गेले. फार कमी वयातच जबाबदारीचा डोंगर बाबांच्या डोक्यावर पडला. बाबांचे चुलते काका श्री लक्ष्मण मारुती काळे ह्यांनी माझ्या बाबांना सांभाळून घेतलं आणि बाबांना मुंबई मायानगरीमध्ये घेऊन आले. बाबांचे काका लक्ष्मण मारुती काळे हे खूप श्रीमंत पैसेवाले होते. मुंबईमध्ये गिरगाव येथे त्यांचं घर होतं.
परंतु काका श्रीमंत आहेत म्हणून माझ्या बाबांनी मेहनत करणं थांबवलं नाही. खूप वेगवेगळी छोटी छोटी कामं बाबांनी केली, परंतु काकाच्या डोक्यावर बोज म्हणून झाले नाहीत. ओळख पाळख काढून मुंबईमध्येच कांदिवली येथे इंडस्ट्रीयल स्प्रिंग कंपनीमध्ये स्वबळावर नोकरी मिळवली. गिरगाव ते कांदिवली आणि कांदिवली ते गिरगाव असा ट्रेनने बाबा प्रवास रोज करायचे. रोज 3 तासाचा प्रवास आणि 10 ते 12 तासाची ड्युटी, कधीकधी ओव्हरटाईम असा नित्यक्रम होता. बाबांची एक मोठी बहीण सौ यशोदा देवकर म्हणजे माझी आत्या, तिचं लग्न झालं श्री दामोदर देवकर बाबांचे दाजी ह्यांच्यासोबत. बाबांचे दाजी मुंबईमध्येच अंधेरीला त्यांच्या जॉईंट फॅमिलीमध्ये राहत होते. गिरगाववरून कांदिवलीला खूप वेळ लागतो, तू अंधेरीला माझ्यासोबत राहा असं त्यांची बहीण आणि दाजी बोलले. आणि मग पुढे बाबा गिरगावहून चुलत्याला सोडून अंधेरीला बहिणीकडे राहायला आले. आता अंधेरीवरून कांदिवली आणि कांदिवलीवरून अंधेरी असा प्रवास करून कामाच्या ठिकाणी जायचे. काही वर्ष अंधेरीलाच काढली. पुढे बाबांचं लग्न ठरलं माझी आई सीता मोहन काळे हिच्याबरोबर. बाबांनी स्वतःचं लग्न त्या काळात थाटामाटामध्ये हॉलमध्ये मुंबईला महालक्ष्मीला केलं. लग्न करून सरळ अंधेरीला आले बहिणीच्या घरी. एक रात्र काढली आणि जागरण आणि गोंधळ ही आमची रीती परंपरा, यासाठी आई बाबा सरळ मिरडे या गावी पोहोचले. कट. सगळ्या परंपरा पार पाडल्यानंतर डोक्यामध्ये प्रश्न होता तो घराचा. मुंबईमध्ये राहायचं कुठे? बहिणीकडे आणि भाऊजीकडे राहणं त्यांच्या मनाच्या विरुद्ध होतं. म्हणून जागरण गोंधळ झाल्यानंतर मिरडे गावाहून बाबांनी आईला घेऊन सरळ तिच्या आईकडे म्हणजे आईच्या माहेरी आईला सोडलं आणि सांगितलं, मी पुन्हा 1 महिन्याने घ्यायला येईन.
इथे मुंबईमध्ये महिनाभर दाजी दामोदर देवकर यांना सोबत घेऊन ठिकठिकाणी वेगवेगळ्या जागा पाहिल्या, घरं पाहिली. कुठल्या घरांचे दर जास्त होते तर कुठली घरं अगदीच राहण्यालायकीची नव्हती. परंतु सरते शेवटी मालाडला कुरार विलेजमध्ये 490 रुपयाला बाबांनी एक झोपडी विकत घेतली. त्या झोपडीमध्ये ना लाईट होती ना पाणी होतं. शेणाने सारवलेली जमीन आणि कुडाचं ते घर. बाबा घर घेतल्यानंतर सरळ आईला घ्यायला सासूरवाडीला पोहोचले. आईला घेऊन मुंबईला आले. 4 कुडाच्या भिंती, सारवलेली जमीन, एक कंदील, एक स्टोव, 2 ताटं, एक माठ असा ह्यांचा संसार. आईनेही बाबांना साथ दिली. बाबांनी सांगितलं की हे घर सिमेंटचं आपण बांधू, थोडा धीर धर. बाबांनी एक एक भिंत बांधली. जवळजवळ 2 वर्ष 4 भिंती बांधून झाल्या आणि आमचं मालाडचं घर सिमेंटचं, कॉन्क्रीटचं पक्कं झालं. दिवसभर बाबा कामाला जायचे. कामाहून परत आल्यानंतर देखील घरात एका स्टूलवर बसून स्प्रिंगचं काम करायचे. कामावरचे 10 तास, घरी परत 3 तास, फार कमी ते झोपायचे. घरामध्ये पाणी नव्हतं, विहिरीवरती जाऊन पाणी भरून घेऊन यायचे. असा खडतर आणि संघर्षमय प्रवास आज मला आठवला तरी अंगावरती काटा येतो की कसे या माणसांनी असे दिवस काढून आम्हा दोघा भावांना शिकवलं. 21 एप्रिल 1973ला माझा मोठा भाऊ प्रदीप याचा जन्म झाला आणि 5 एप्रिल 1976ला माझा जन्म झाला. तोपर्यंत आमच्या घरात वीज नव्हती, लाईट नव्हती. 1976 रोजी बाबांनी इलेक्ट्रिसिटी, वीज घरामध्ये विकत घेतली.
त्यावेळी मी 5 वर्षाचा होतो. आमच्या घरात पहिल्यांदा सीलिंग फॅन लागला आणि मला चांगलं आठवतं, सीलिंग फॅन ऑन केल्यानंतर जसा तो पंखा गरगर गरगर फिरायला लागला, मी घराच्या बाहेर पळालो, घाबरलो की बाबांनी हे काय केलं. आजही तो प्रसंग मला आठवतो. बाबा खूप हसले होते, कारण त्या पंख्याला बघून मी घराच्या बाहेर पळून गेलो होतो. आम्हा दोन्ही भावांचं ॲडमिशन बाबांनी सुरुवातीला सरकारी शाळेत म्हणजेच म्युनिसिपल शाळेमध्ये ॲडमिशन केलं होतं. परंतु बाबांच्या मनामध्ये खंत होती, त्यामुळे मी ज्यावेळी चौथीला होतो, बाबांनी सरकारी शाळेमधून माझा दाखला काढून प्रायव्हेट शाळेमध्ये माझं आणि दादाचं ॲडमिशन केलं होतं. प्रचंड कष्ट करून आमचं शैक्षणिक जीवन बाबांनी पार पाडलं. शाळेमध्ये लागणाऱ्या सगळ्या गोष्टी पोटाला चिमटा काढून पुरवल्या. बाबा जाणून देत नव्हते आम्हाला की त्यांना काय त्रास आहे. जे मागेल ते आम्हाला देत होते आणि स्वतःला प्रचंड त्रासामध्ये टाकायचे. या गोष्टीची जाणीव आम्हा दोन्ही भावांना लहानपणी नव्हती. प्रामाणिक आणि सच्चाईने वागणं हा बाबांचा मूळ स्वभाव. स्वाभिमानी होते बाबा. मरेपर्यंत स्वतःची कामं स्वतः केली, स्वतःचे कपडे स्वतः धुवायचे, अत्यंत स्वाभिमानी. मला आठवतं, लहानपणी मालाडला हनुमंताच्या देवळामध्ये मी गेलो होतो आणि हनुमंताच्या मूर्तीला अनेक शिक्के एक एक रुपयाचे चिटकवले होते. माझ्या लहान मनामध्ये आलं की देवाला हा पैसा काय करायचा आहे, म्हणून त्या मूर्तीवरचे सगळे पैसे मी काढले आणि जवळजवळ 50 रुपये ते होते आणि ते मी घरी घेऊन आलो. मला वाटलं बाबा आनंदी होतील. संध्याकाळी बाबा कामावरून आले, मी 50 रुपये बाबांना दिले. बाबांनी विचारलं, हे पैसे तू कुठून आणले? मी म्हटलं, हनुमंताच्या देवळात मारुतीला चिटकवले होते, ते सगळे मी काढून आणले. मला आठवतं, बाबाने जोरदार फटका मला मारला होता.
मी रडलो. मग जवळ मला बाबांनी घेतलं आणि सांगितलं की असा पैसा कधी आणू नये, हे पाप आहे. मेहनतीचाच पैसा आपला हा देवाचा पैसा आहे. त्या 50 रुपयामध्ये स्वतःच्या खिशातले त्या काळचे 10 रुपये टाकले आणि सर्व पैसे मला पुन्हा देवळात जाऊन मारुतीच्या समोर टाकू नये असं म्हटले. अशी आमची लहानपणीची शिकवणूक सच्चाईने, प्रामाणिकपणे, कष्टाने वागण्याची आम्हाला बाबांनी लावली. आज मी आणि माझा भाऊ जे पण काही आहोत ते फक्त माझ्या बाबांमुळे. आम्हाला बाबांनी सक्षम केलं, कष्ट करायला शिकवलं. मोठा भाऊ आज डॉक्टर आहे. आमच्या खानदानात कोणीतरी डॉक्टर आहे या गोष्टीचा अभिमान आम्हाला वाटतो. माझं तर जे पण आहे ते सगळं बाबांची देण आहे. 18व्या वर्षी मी बिझनेस, व्यापार करायला गेलो. व्यापाराचं तंत्र समजलं नाही, अनुभव नव्हता आणि एका व्यवसायामध्ये 3 लाख रुपये लॉस झाला माझ्याकडून. त्या काळी ही फार मोठी रक्कम होती. नकळत माझ्याकडून चूक झाली, कर्ज झालं, लोक मला पैसे परत मागू लागले. त्या लोकांचे पैसे देण्यासाठी मी व्याजाने पैसे घेतले, व्याजाचे पैसे मी देऊ शकलो नाही आणि हा डोंगर 5 लाख रुपयांचा झाला. मनामध्ये चुकीचे विचार यायला लागले की जीवन संपवून टाकावं, आत्महत्या करावी, हे देखील विचार माझ्या डोक्यात त्या काळी आले. पण माझ्या बाबांनी माझी साथ सोडली नाही, खंबीरपणे माझ्या मागे उभे राहिले. सामान्य नोकरीमधून त्या काळी 5 लाख रुपये आणायचे कुठून, पण मुलाला तर वाचवायचं आहे म्हणून माझ्या बाबांनी त्यांची नोकरी सोडली. प्रॉव्हिडंट फंड मिळाला, त्यात त्यांनी माझ्या डोक्यावरचं कर्ज कमी केलं. बाबांची लाईफलाईन, बाबांची नोकरी गेली होती ते फक्त माझ्यामुळे. पण बाबांचा प्रामाणिकपणा एवढा होता की बाबांना त्यांच्या मालकांनी पुन्हा कामावर ठेवलं. पुन्हा कामावर बाबा जात होते, पण नाराज होते, कारण सहकामगार चर्चा करायचे की मोहन काळे, तुम्ही सुरुवातीपासून परत सुरू केला आहे, तुमचे सगळे बचतीचे पैसे संपले. अशा प्रकारची निंदा नालस्ती सहन करून माझ्या बाबांनी पुन्हा संघर्षमय प्रवास सुरू केला. खूप त्रासदायक दिवस होते, खूप त्रास सहन केला, टोमणे ऐकले केवळ माझ्या चुकीमुळे.
एक मोटर बाईक कमावली होती मार्केटिंगमधून, ती देखील मला विकावी लागली. त्यावेळी माझे बाबा रडले होते, कारण माझा बाबा मला मोटर बाईकवर बघून आनंदी व्हायचा, त्याला बरं वाटायचं. ती मोटर बाईक देखील गेली. माझा मुलगा आता चालत जाणार या गोष्टीचं दुःख त्यांना सहन झालं नाही. माझ्यावर नाराज असायचे. मला बोलायचे, तू आता व्यापार करू नकोस, गपचूप नोकरी कर. पण फार जबरदस्ती कधी केली नाही. नोकरी केलीच पाहिजे, मी एकही रुपया तुला सपोर्ट करणार नाही असं म्हटलं तरी जेव्हा जेव्हा पाहिजे तेव्हा सपोर्ट केला. असा माझा बाबा. पुढे पुढे व्यापारात मी यशस्वी झालो. वयाच्या 23व्या वर्षी स्वतःचा फ्लॅट मुंबईमध्ये घेतला, फक्त आणि फक्त माझ्या बाबा आणि आईच्या सपोर्टमुळे. पण बाबांनी मेहनत करणं शेवटच्या श्वासापर्यंत कधी थांबवलं नाही. माझं वय 49 आहे. 49 वर्ष बाबा माझ्यासोबत राहिले असं म्हणणं चुकीचं होईल. बाबांमुळे मी राहिलो आणि बाबा बरोबर मी राहिलो. आम्हा दोन्ही भावांची लग्न झाली, घरामध्ये नातू नाती आली, त्यांना खेळवणं फिरवणं, घर सांभाळणं, घरातील अगदी छोटी छोटी कामं करणं प्रचंड मोठा आधार होता. कधी सुनांना उलटे बोलले नाहीत ना कधी कुठली बंधनं घातली नाहीत. रोज मला ज्यूस बनवून द्यायचे. मी झोपलेलो असलो तरी माझ्या बेडच्या बाजूला ग्लास भरलेला असायचा. ज्या दिवशी बाबा हे जग सोडून गेले त्या दिवशी पण त्यांनी मला सकाळी ज्यूस बनवून दिला होता. पोरकं करून गेले. कुठे
हॅपी बर्थडे बोलतो.
काय बोलायचं?
बर्थडे. हे माझा मुलगा आहे मोठा, डॉक्टर झाला कधी हे मला माहित नाही, पण नंतर नंतर कळालं की मोठा झाला. बोल.
शोधू मी त्यांना. आज मी जिथे राहतो लोखंडवाला टाउनशिप, अगदी वॉचमॅनपासून त्यांच्याबरोबर वॉकिंगला जाणारे लोक हे देखील मनाला चटका लावून गेले अशी करत आहेत. कारण सामाजिक प्रत्येक कार्यामध्ये बाबा सामील असायचे. मग होळी असो, दिवाळी असो, 15 ऑगस्ट असो किंवा 26 जानेवारी असो किंवा बिल्डिंगचं कुठलं काम असो, बाबा आवर्जून त्यात भाग घ्यायचे.
असा माझा बाबा. मी बोलेन तितकं कमी आहे. शेवटच्या माझ्या श्वासापर्यंत माझ्या हृदयात ते जिवंत असतील, हीच माझ्याकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
बाबा मला कळलेच नाही तुझ्या मनी वेदना, कसा मी राहू बोल कुठे जाऊ, मला काही समजेना. साद हा घालतो लाडका तुझा, जगण्या तू दिला माझ्या जीवार्थ खरा. बाबा थांबणारे तू बाबा, जाऊ नको दूर बाबा, थांबणारे तू बाबा. दैव होता तू, देव होता तू, खेळण्यातला माझा खेळ होता तू. शाणा होतो मी, वेडा होता तू, माझ्यासाठी कारे सार खर्च केलं तू. आज तू फेडू दे पांग हे मला, जगण्या रे मला अजूनही तूच हवा. बाबा थांबणारे तू बाबा, जाऊ नको दूर बाबा, थांबणारे तू बाबा.
पाय हे भाजले अश्रूंच्या उन्हात, हाक दे हात दे श्वास दे पुन्हा. बाबा बोलना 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 बोलना. बाबा थांबणार तू बाबा, जाऊ नको दूर बाबा, थांबणार तू बाबा.